वर वर मी झाड पकडते. वर पडू दे, वर पडशी ना.
अरे बापरे, लय मोठा घड आहे.
ते आता ठेवलेलं कुठे आहे ते?
तिकडं पाठीमागे एक डझनच्या वरी केळी आहे, मस्त मोठी आहे.
पाठीमागे अजून.
छान. चला
चला आता आपल्याला ते किती का
इकडं इकडं बघ ना बाळा. कोण कोण ब्रश करते रे? कोण कोण ब्रश करते? बस झालं, लय नसतं घ्यायचं, बस झालं, सांडण ते सगळं.
एक
तुला पाहिजे का? तुला पाहिजे अजून?
एक दूध घे.
एक द्यायचं का अजून? सकाळी सकाळी ब्रश करणं चालू. बस का आता? पाणी आणलं बघ मावशीने. तिला
ते देत
किराची दारूची तुलू नको फुटू काढ आधी.
थांब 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 थांब, काढायचं काढ काढ.
कट करायचं करायचं
फक्त म्हणजे पिकवण्यासाठी काढायचे ना का चिप्ससाठी?
चिप्ससाठी
काढ
थांब, ती कशाला काढते?
ते झाड खाली घ्यायचंय ना, ते तुटायला.
अरे पाणी निघायला, त्या पाणी पडायला ना.
हा ते झाड तुटायला जर चाललं ना मला
निघत नाही का?
निघत लागलं तर या रे.
थांब एक मिनिट, थांब बाळा, घे.
राहू दे, राहू दे, नको नको, काही गरज नाही, काही गरज नाही, काही गरज नाही बाळाची.
थांब, चिक लागते बाळा, थांब
नको ऐकिरा टाकते रे.
थांब. आपल्याला केळं घरी घ्यायचे, केळं खायला. आपली माऊ केळं काढती ना, आपण नंतर वेपर्स करायला पण घेऊ. वाव, ते तीन ह्याचं काय केळ <laughs>
हा ना, ते तसं आहे म्हणून तर ते एवढी फणी
नको ऐकिरा टाकते रे.
मिक्स आहे का तीन ह्याचं?
टाक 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 म्हणतात ते माझ्या हातात टाक,
साखरी नंबर मोजा आता आपल्याला परत गवसत नाही.
बरं.
माझ्या हातात टाक,
अरे कसं केळ बघू.
माझ्या हातात टाक.
जुडवा केळ आहे ते.
तीन तीन ह्याचं.
हा ते ते बेपारी नेत नाहीत तशा ह्याला.
होय ताई, इथंच ठेवू का एका साईडला?
हा राहू दे ते तिथं. साखरी नंबर मोजा आधी फक्त.
थांबा एक मिनिट. हाय हॅलो नमस्कार, तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काय नवीन व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत. तर आता आलो आम्ही केळीच्या बागेमध्ये आणि आम्हाला केळी न्यायचे, पिकवण्यासाठी न्यायचे आणि काही न्यायचे ती वेपरसाठी. चल माऊ, उषा माऊकडे जाऊ.
थांब,
चल. अरे फेकून देऊ नको
इकडं हाय घेऊन ये.
ते वरी होते ना ग, कुठं दिसत होते आता मला दिसेना कसं.
आपल्याला ती घरी. काय ग,
वर एक फणी राहिली होती, राहिले होते ना शिल्लक ते.
मी दीदी बी घेते बाप.
केळी म्हणजे काढायची राहिली होती का?
थांब आता ना,
किती नंबरला होती ती?
मला डबल तुझ्यापाशी,
तिकडे जाऊ नको,
मला डबल तुझ्यापाशी लागेल तेव्हा ते मला लक्ष दिसत होते का मग अशी कुठलं तोडला मी
तिकडे बुबू येत आहे. छोट. थांब थांब बघू एक मिनिट.
नाही घ्यायचं ते तसलं काय उपयोगाचं आपल्याला काम येईना सगळं
म्हणजे पिकत नाही, आपलं पिकण्यासाठी घ्यायचे का फक्त? बघूयात थांब. काही काही केळीचे काढलेले, काही काही केळीचे राहिलेले.
माहिती का. ते जे आहेत ना ते जास्त भारी
हां हे हिकडच्या दोन राहिलेल्या आहेत का काकऱ्या?
तुला मी सांगते, असलं दांड काय वरी हा, थोडीशीच केळ आहेत वरी त्याला.
बर बर बर, बघू थांब 2 मिनिटं. हे राहिलेले आहेत का विकायचे?
हा
ह्या दोन राहिल्या आहेत वाटतं पूर्ण.
काय भारी दिसत होत खरंच ना.
थांब बघू बघू. म्हणजे ते फक्त पिकण्यासाठी ठेवलंय का?
हा ते
आता आम्हाला घ्यायचे केळं. रुद्रांशने तर कच्चंच केळ काढलं पूर्ण. ह्याचा माल गेलेला आहे पण अजून थोडासा आहे. आणि आम्हाला अजून एक पिकलेले केळ होते ते बघायचे आहेत, पण ते काही आम्हाला सापडत नाही सध्या. नाही सापडलं ताई? थांब बघूया. केळी खायची तुला? केळी खायची?
केळी खायची.
कच्ची खात नसते, पिकू द्यायची ती आधी 2 दिवस पिकू देऊया मग काढूया.
कोणती?
आम्ही सकाळी सकाळी फिरतोय आंघोळ्या न करता. नंतर कॉलेजला पण जायचंय, पण म्हटलं अगोदर उशिरा जायचंय जरा.
ते कोणती?
आता आम्ही 8-15 दिवस आहे तिकडे तिकडे मस्त छान छान व्हिडिओ बघायला भेटणार चॅनलवरती आपल्या.
कुठं?
थांब. केळीचं कमळ कुठे म्हटलीस ताई?
सापडलेले घेऊ दे ना.
बरं 1 मिनिट. हा सापडले का?
हा हे सापडले, पण हे सापडले दोन्ही सापडले.
थांब थांब, आले मी, आले मी, थांब बघू कसे.
ह्याच नाही सापडले.
थांब माऊ, उषा माऊ थांब.
हा
थांब तिच्या माऊ.
उषा माऊ केळी काढते. पडलं पडलं ते.
बसते का?
आणि हेच आहे का ते बघत होती तू ते?
नाही ह्याच नाही दिसलं ते मला.
अजून आहे का?
हा दिसलं.
केळीचे वेपर्स पण करायचे.
दे माझ्या हातात.
आणि ही आहे, ही खाण्यासाठी घेतली आहे, पिकून ठेवायची आहे त्याच्यामुळे. किती दिवस लागेल का पिकायला अजून?
3 ते 4 दिवस.
3 ते 4 दिवस. आपण खाणार आहे मग बाळा पिकली की. तुला करमत बाळा इथं? माऊच्या घरी तुला करमत?
जमते.
माती खेळायची नाही मग? आहेत का बघू. चल चल, त्याला उलटा असंच करमत शेतामध्ये मस्त छान वाटायला लागले. वा, आम्हाला भेटली मोठाली छान केळी मस्त.
व्यापाऱ्याने नेऊन शिल्लक राहिली.
पूर्ण झाड तुटलं. <laughs> निघते ना आता? नाही ना, झाले ना सगळे?
आता बस एवढेच पण.
घ्यायचं rudransh? बघ माऊनी काय घेतलंय, केळी घेतली. तुला खायची ना केळी?
माती नको खेळू, काढू लागू का?
थांब, जमतं काही नाही, राहू दे. ते हाता घाण होतं.
लय मस्त सापडली मोठी.
वर वर, मी झाड पकडते. वर पडू दे, वर पडते ना.
अरे बापरे, लय मोठा घड आहे.
ते आता ठेवलेलं कुठे आहे ते?
तिकडं पाठीमागे एक डझनच्या वरी केळी आहे, मस्त मोठी आहे, छान.
चल
चला
चल, आता आपल्याला ते किती का निघल्यानंतर तो घेऊ लाग मग रस्त्याला घेऊस तर.
चला, आता ही ठेवायची पिकायला आणि वेपरसाठी अजून दुसरी काढायची. सर
आपण
चल, माती खेळायची बस झाली.
ऐक ना, बघून ये आता.
ओ हो हो हो, चला. काय घेतले बाळ? केळीच्या बागेमध्ये फिरायला आलो ना आपण.
पाच
सापडली का ताई ती केळी?
नाही ना, हाय हाय सापडले.
उषा मावशीच्या केळीच्या बागेत आलो ना आपण. हे पूर्ण ह्याची झाडाची केळी आहे, काही काहीची म्हणजे जी कच्ची राहिली होती ती राहिली का जायची?
हा, म्हणजे आता ते झाड नेतील ते.
ही मोठाली जी झाडं होती ना त्याची केळी गेली आणि हे छोटाले तिकडच्या दोन लाईनी राहिल्यात ना.
चला, काका आले वाटतं बाहेर न्यायला आपल्याला
काका आलेत का?
अंदाजे.
तर ही एक पूर्ण, हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे आणि हो ही एक पूर्ण लाईनिंग राहिली आहे.
चल आता हे कॅन्डल देतो, घे इथलं बुटन ते नंतर घेऊ आपण, नंतर ते नेऊ.
तर आत्ता ही आम्ही नेणार आहोत, ती आम्हाला वेपर्स करायचे. तर वेपर्सचा पण मी पूर्ण एक व्हिडिओ टाकणार आहे कसे बनवायचे काय. तर चला आत्ता जाऊयात घरी, कारण की आम्ही सकाळी सकाळी चालू तिकडं. ए बाळ घेतलं का तू ताई रुद्रांशला? नाही नाही घेते, चला. तर आता हे पूर्ण झाडाचे केळी गेलेत ना, आता हे पूर्ण झाडं तोडतायत. रुद्रांश समोर गेला.
बाळा,
बाळा चल चल, माऊ सोबत चल.
तुझ्या बाळाला बघा पकड.
हो हो घेते घेते मी, चल.
सीमा, तुझ्या बाळाला पकड, इकडून आली ते वांगी घेऊन.
हो हो घे. हे बघू शकता ह्या दोन पूर्ण लाईनिंग आहेत ना, तर ह्या पूर्ण हे जे म्हणजे केळी जायची राहिली. चल, काही पण घेऊ नको. शूज घालणार आहे का तू? शूज घालणार आहे? नको, ओला झालाय. चल, कोणत्या साईडने जायचं? इकडून जायचं, इकडून चल, ह्या साईडने चल चल. काही रुद्रांश असं जास्त शेतात वगैरे नाही फिरलेला. एक वेळेस आम्ही तिकडे गेलतो सुजाता मावशीकडे, तेव्हा एकदा, आणि आत्ता इकडे आलोय. मस्त छान खेळतोय. मला तर वाटलं पण नाही की तो म्हणजे छान खेळून राहील म्हणून. इकडं गवतात नाही बाळा, पी काटा मोडून इकडे हळूच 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 चल.
केळी काढून ठेवली, ही पिकण्यासाठी घेतली आहे आणि ही आहे. आत्ता नंतर आम्ही वेपरसाठी पण घेऊन जाणार आहेत. तर तुम्हाला असेच आता नवीन नवीन इकडं व्हिडिओ बघायला भेटणार आहेत, कारण की मी 8 ते 15 दिवस इकडे राहणार आहे त्याच्यामुळे.
माझ्या कुठे आणले बघू, माझ्या कुठे आणले
तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. तर चला आत्ता अगोदर आपण हे केळं ह्याला ठेवूयात, पिकण्यासाठी ठेवूयात आणि नंतर मग आपल्याला वेपरसाठी पण घ्यायला यायचे. तर इथं केळी ठेवली आहे ना ताई, वांग्याची झाडं इथं, तर वांगी आणण्यासाठी गेली. चला बघूया. मी आवाज देते का तुला? <laughs>
दीदी.
दीदी नाही, मावे.
मग बघ कसं गात रे हे मांग थाते गाते हे थाते गात रे
तर भाजीसाठी वांगे घेतलेत.
तशी नको करू मला घेते
हे थाते गात रे.
हां चला चला,
आणि भरीन मग. सिटीपेक्षा गावाकडे काही पण भारी भारी असतंय ना.
हो भारी असते.
चला आता.
चल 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 चल, खाली नको.